नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. कोण म्हणतं pimpri चिंचवडमधलं राजकारण संपलं? अहो, राजकारण तर आता खऱ्या अर्थानं सुरू झालंय. निवडणुका झाल्या, निकाल लागल्या, भाजप पुन्हा एकदा सत्तेत आलं. महापौर, उपमहापौर ही दोन्ही पदं भाजपला देखील मिळाली. पण अजून स्थायी समिती आहे, अर्थात विषय समिती आहेत. पण आता त्याच्याही आधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चर्चेला जातोय तो म्हणजे प्रभाग अध्यक्षांचा. आता दोन हजार सतरा पूर्वी म्हणजे भाजप सत्तेत येण्यापूर्वी एकूण सहा क्षेत्रीय कार्यालयं होती. पण भाजप सत्तेत आलं, सत्याहत्तर जागा मिळाल्या, राष्ट्रवादीला छत्तीस जागा मिळाल्या. त्यावेळी राष्ट्रवादीला एकही प्रभाग अध्यक्षपद मिळू नये म्हणून भाजपनं तेव्हा देखील खेळी खेळली होती आणि सहा क्षेत्रीय कार्यालयांची आठ क्षेत्रीय कार्यालये केली. आता पुन्हा एकदा भाजप सत्तेत आहे, राष्ट्रवादीला अगदी एक आकडा वाढून सदतीस जागा मिळाल्यात, पण भाजपच्या सात जागा वाढून चौऱ्याऐंशी जागा झालेल्या आहेत. त्यामुळं आता भाजपनं एक नवीन चाल घेतली आहे, नवीन चाल खेळायला सुरुवात केली आहे, ती म्हणजे पुन्हा एकदा क्षेत्रीय कार्यालयांच्या संख्येत वाढ करण्याची. म्हणजे आठ क्षेत्रीय कार्यालय आहेत ती दहा कशी करता येतील, जेणेकरून प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयांमधील प्रभागांमधली नगरसेवकांची जी संख्या आहे ती संख्या भाजपची राष्ट्रवादीपेक्षा कशी वरचढ राहील आणि प्रभाग अध्यक्षपद त्या त्या क्षेत्रीय कार्यालयानुसार आपल्याच पक्षाला कसं मिळेल, ही चाल आता भाजपनं खेळायला सुरुवात केली आहे. खरं तर आठ क्षेत्रीय कार्यालय अ ब क ड ई फ ग ह आणि आता त्या दोन क्षेत्रीय कार्यालयांची वाढ होण्याची शक्यता आहे, ती म्हणजे दीर्घ ई आणि ज. आता जर ही दहा क्षेत्रीय कार्यालय आपण आत्ताच्या रचनेनुसार किंवा सूत्रानुसार पाहिली तर प्रत्येक प्रभागांमध्ये त्याची रचनाच अशी करण्यात आली आहे की राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची संख्या ही भाजपच्या नगरसेवकांपेक्षा कमी असेल. आता उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर खरं तर दोन हजार सतरामध्ये म्हणजे जी काही इलेक्शन पार पडलं, इलेक्शन झाल्यानंतर नऊ वर्षांनी निवडणुका लागल्या आणि आत्ता जी जुनी क्षेत्रीय कार्यालय आहेत त्यानुसार लागलेल्या निकालानुसार जर आपण विचार केला तर दोन क्षेत्रीय कार्यालय अशी आहेत जिथं राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची संख्या ही भाजपच्या नगरसेवकांच्या संख्येपेक्षा जास्त होते. उदाहरणार्थ ग क्षेत्रीय कार्यालय आणि ह क्षेत्रीय कार्यालय. ग क्षेत्रीय कार्यालयात आत्ताच्या क्षेत्रीय कार्यालयांच्या नुसार जर तिथले प्रभाग पाहिले तर ग मध्ये एकवीस, तेवीस, चोवीस आणि सत्तावीस हे चार प्रभाग येतात. या चार प्रभागांमध्ये मिळून भाजपची जिंकलेल्यांची नगरसेवकांची संख्या होतीये सहा, तर राष्ट्रवादीनं जिंकलेल्या नगरसेवकांची संख्या होतीये सात. त्यामुळे एकने राष्ट्रवादी त्या ठिकाणी वरचढ आहे, त्यामुळं इथलं पद प्रभाग अध्यक्षपद राष्ट्रवादीला जाऊ शकतं.
जर आपण ह क्षेत्रीय कार्यालयाचा विचार केला तर त्यामध्ये चार प्रभाग येतात, वीस, तीस, एकतीस आणि बत्तीस. आता या ठिकाणी भाजपच्या नगरसेवकांची संख्या निकाल लागल्यानुसार सात आहे आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची संख्या नऊ आहे. तिथं दोन राष्ट्रवादीची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे इथलं देखील प्रभाग अध्यक्षपद हे राष्ट्रवादीला जाऊ शकतं. पण राष्ट्रवादीला एकही प्रभाग अध्यक्षपद मिळू नये यासाठी नव्यानं दोन जर क्षेत्रीय कार्यालय वाढवली तर ई, दीर्घ ई आणि ज, तर एकूण क्षेत्रीय कार्यालयांची संख्या होते दहा. आणि त्यानुसार जर आपण पाहिलं तर मग त्या त्या प्रभागामध्ये काय होतंय, तर मग जर आपण ग क्षेत्राचा विचार केला तर तिथे ग क्षेत्रीय कार्यालयाचा, तर तिथे भाजपची संख्या होते सहा आणि राष्ट्रवादीची संख्या होते तीन. म्हणजे भाजपची ॲज it is आहे तशीच राहिली आणि राष्ट्रवादीचे चार जण कमी झाले. तसंच जर आपण ह चा विचार केला तर भाजपची संख्या आहे ती एवढीच आहे, सात आहे आणि राष्ट्रवादीची संख्या जी नऊ होती ती पाच वर आणता येते. याचाच अर्थ ग आणि ह ही दोन क्षेत्रीय कार्यालय जर फोडली गेली तर ती नुसती फोडून चालणार नाही, बाकीचे देखील फोडावे लागतील, जेणेकरून इकडचा प्रभाग त्या क्षेत्रीय कार्यालयात, त्या क्षेत्रीय कार्यालयातला प्रभाग या क्षेत्रीय कार्यालयात, असं करत करत जर भाजपनं या दहा क्षेत्रीय कार्यालयांची चाल खेळली तर निश्चितपणे या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयात भाजपच वरचढ दिसू शकेल. उदाहरणार्थ आत्ता जरी दहा क्षेत्रीय कार्यालयानुसार विचार केला तर अ क्षेत्रीय कार्यालयात भाजप आठ, राष्ट्रवादी चार, ब मध्ये भाजप आठ, राष्ट्रवादी चार, क मध्ये भाजप आठ, राष्ट्रवादी चार, ड मध्ये भाजप दहा, राष्ट्रवादी सहा, ई मध्ये भाजप अकरा, राष्ट्रवादी एक, फ मध्ये भाजप आठ, राष्ट्रवादी चार, ग मध्ये भाजप सहा, राष्ट्रवादी तीन, ह मध्ये भाजप सात, राष्ट्रवादी पाच, दीर्घ ई मध्ये भाजप नऊ, राष्ट्रवादी सात आणि ज मध्ये भाजप नऊ, राष्ट्रवादी शून्य. म्हणजे एकंदरीत बघा, खरं तर आत्ताच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीनं प्रभाग क्रमांक नऊ, वीस आणि एकवीस या तिन्ही ठिकाणी क्लीन स्वीप दिलं आणि भाजपचा सुपडा साफ केला, चारहीपैकी चारही जागा जिंकल्या. पण तिकडं भाजपनं एकूण दहा प्रभागांमध्ये क्लीन स्वीप केलं आणि त्या ठिकाणी चारहीच्या चारही जागा जिंकल्या. ते प्रभाग दोन, तीन, चार, सहा, दहा, अकरा, पंधरा, पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस. इथं राष्ट्रवादीचा एकही नगरसेवक निवडून आला नाही. नऊ, वीस आणि एकवीस मध्ये भाजपचा एकही नगरसेवक निवडून आला नाही. म्हणजेच काय, तर या ठिकाणी जर आत्ता काय हालचाल भाजपनं केली आहे किंवा कशी खेळी असेल तर प्रभाग क्रमांक जो नऊ आहे तो ॲज it is क या क्षेत्रीय कार्यालय तो आहे तिथेच ठेवलाय, पण वीस आणि एकवीस हे दोन प्रभाग भाजप या ठिकाणी फोडण्याची खेळी खेळू शकतं. ह मधला वीस हा प्रभाग नवीन दीर्घ ई मध्ये टाकला जाईल आणि ग मधील एकवीस हा जो काही त्या ठिकाणचा प्रभाग आहे तो ड मध्ये टाकला जाईल, जेणेकरून भाजपला बॅलन्स करता येतो, राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची संख्या आपल्यापेक्षा कमी करता येते. खरं तर आत्ताचा विचार केला या प्रभाग फोडाफोडी म्हणजे थोडक्यात काय, क्षेत्रीय कार्यालयांच्या फोडाफोडीमध्ये भाजपनं या ठिकाणी दोन क्षेत्रीय कार्यालय अशी आहेत, ड आणि त्याच्या जोडीला दीर्घई, ही चार चार प्रभागांचे जर केले तर उरलेले जे बाकी आहेत अर्थातच त्यामध्ये आठमध्ये तीन म्हणजे आठ त्रिक चोवीस आणि हा आठ बत्तीस, थोडक्यात आठ क्षेत्रीय कार्यालयांमध्ये तीन तीन प्रभाग टाकून आठ त्रिक चोवीस होतात आणि दोन क्षेत्रीय कार्यालयांमध्ये चार चार प्रभाग टाकून चार आणि चार आठ आणि चोवीस बत्तीस असं समीकरण भाजपच्या वतीनं जुळवता येण्याची शक्यता आहे. एकंदरीतच दोन हजार सतराच्या निकालानंतर देखील भाजपनं राष्ट्रवादीला प्रभाग अध्यक्षपद मिळू नये यासाठी चाल केली होती. सहा क्षेत्रीय कार्यालयांची संख्या आठवर नेली होती, आता आठ क्षेत्रीय कार्यालयांची संख्या ही दहावर नेण्याचा या ठिकाणी प्रयास सूत्रांनुसार होऊ शकतो. त्यामुळं एकंदरीत जर आत्ता आपण चित्र पाहिलं तर ही भाजपची चाल आणि राष्ट्रवादी बेहाल असंच काहीसं म्हणता येईल. पाहत रहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.